मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कोणत्याही मंत्राची जपमाळ करताना या चुका तर तुम्ही करत नाही ना? मित्रांनो, तुम्ही जर स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी असाल तर तुम्ही जपमाळ नक्की करत असाल, माळेने जप नक्की करत असाल. आणि आपल्या घरात जर जपमाळ असेल आणि आपण जपमाळेने जप करत असू तर नक्कीच या काही चुका आहेत ज्या आपल्या हातून नकळत होत असतात आणि या चुका जपमाळ करताना अजिबात करायला नाही पाहिजे असं सांगितलं जातं. तर या कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या चुका आहेत ज्या आपण अजिबातच करायला नाही पाहिजे, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या घरात जर एक व्यक्ती सेवा करणारी असेल किंवा दोन व्यक्ती सेवा करणारी असेल तर त्या दोघांची वेगवेगळी जपमाळ असायला पाहिजे असं सांगितलं जातं. जर एका व्यक्तीने एकच जपमाळ वापरली जप करण्यासाठी तर त्याच्यामध्ये जपमाळेमध्ये ऊर्जा निर्माण होत असते आणि ती त्याच व्यक्तीची ऊर्जा असते. म्हणून आपापली वेगवेगळी जपमाळ असायला पाहिजे असं सांगितलं जातं. प्रत्येकाची एकच जपमाळ नसायला पाहिजे, वेगवेगळी जपमाळ असायला पाहिजे. एकाच जपमाळेने सगळ्यांनी जप नाही करायला पाहिजे. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरात जपमाळ असेल तर आपण ती कुठेतरी खिळायला लटकवून ठेवतो किंवा कुठेतरी ठेवतो, तर ही सगळ्यात मोठी चूक असते, ही आपण करायला नाही पाहिजे. आणि दुसरी चूक जी आपण करतो ती असते माळ आपण जमिनीवर ठेवतो, तर असं नाही करायला पाहिजे. जपमाळ करताना आपल्याला माळ ठेवायची असेल तर ती पाटावर ठेवावी आणि जप झाल्यानंतर ती माळ खिळ्याला किंवा कुठेही नाही ठेवायची, खिळ्याला लटकवून नाही ठेवायची. एखाद्या डब्बीमध्ये आपण ती जपमाळ ठेवायची असते. एक डब्बी तुम्ही घ्या, एक डब्बा घ्या, त्याच्यातच जपमाळ तुम्ही ठेवायची. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे हात पाय न धुता जपमाळ करणे ही सुद्धा सगळ्यात मोठी चूक मानली जाते. जेव्हाही आपण मंत्रजप करायला जाऊ तेव्हा आपले हात पाय स्वच्छ धुवायचे आणि मगच जपमाळेला स्पर्श करावा. मित्रांनो, काही लोक मांसाहार करून दिवसा मांसाहार करतात, जेवण करतात आणि संध्याकाळी जपमाळ घेऊन जप करत असतात. ही सुद्धा सगळ्यात मोठी चूक आहे. शुद्ध आणि पवित्र राहूनच माळेने जप करायचा असतो. तर मित्रांनो, नक्की तुम्हीही जपमाळ करताना या चुका करू नका. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.